हा?
2 दिवस राहिले असते, कोंबडा बिमडा कापला असता हा?
15 दिवस रोग झालता का तुझ्या कोंबड्याला? हा? काय रे पप्या?
अगं आत्ते, ते आमच्या भावकीचा उपवास होता 15 दिवस, म्हणून वाशाट केलं नाही घरी.
बरा 15 दिवस उपास होता हा? आत्या निघाली, उपास मोडलाय तुमचा हा?
आत्या.
आला मला मोठा सांगा.
चल चल.
ओळखा मी कोण आहे?
अबे कोण आहेस कोण तू ते सांग ना मला पहिले. हा.
यम I M.
M आहे?
हा.
मग बापाचं नाव काय डब्ल्यू, आडनाव काय झेड आहे?
हे बघा, मी तुमची बॉडी न्यायला आलोय.
हे पाय, एकच बॉडी आहे आणि बायको घरी नाही आहे आता.
कसं आहे हे? यांना थोडं जाड करून द्या ना.
यांना थोडं जाड करून. ए वनी, काय बोलली तू?
मी आता बरोबर बोलले. आता मी निसंकोचपणे बोलणार. आता तुम्ही मला अडवायचं नाही, मी आधीच सांगते.
बोला बोला बोला. Yes.
Madam, मला ना कंटाळा आला यांच्या बारीक असण्याचा ना मला कंटाळा आला.
Yes.
माझ्या मैत्रिणी पण मला म्हणतात, नाही ग, नाही सूट होता तुला. कसं आहे घाण. आम्ही जेव्हा बाहेर पडतो ना, तेव्हा शेजारीण म्हणते, काय ताक घुसळणारी रवी घेऊन कुठे जाते?
एखाद्या पेशंटला जर खोकला आला असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट?
तर मग मी त्याला जुलाब व्हायचं औषध देईन आणि म्हणेन, आता दाखव खोकून. वरचा.